नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या edumall यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता आपल्यासाठी अजून एक बोलतो ना छान बातमी आलेली आहे, एक नवीन भरती आलेली आहे आणि बऱ्यापैकी मोठी आहे आणि एरिया जो आहे तो नवी मुंबई महानगरपालिकेचा आहे, ज्याला आपण एन एम एम सी म्हणतो. तर एन एम एम सीची भरती आलेली आहे. आपल्याला माहिती आहे रिसेंटली बी एम सीची भरती येऊन गेली आहे, त्याच धर्तीवर नवी मुंबई महानगरपालिकेची भरती आली. आणि त्याही पुढे सांगायचं झालं तर ठाणे महानगरपालिकेची भरती जी खूप मोठी निघणार आहे, ऑलमोस्ट म्हणजे आपण म्हणतो ना बी एम सीचे डबल किंवा त्याहून जास्त सुद्धा निघू शकणार आहे. सो या सगळ्याचा तुम्हाला फायदा घ्यायचा आहे. मुंबई, नवी मुंबई, ठाण्यासारख्या एरियामध्ये राहणं, तिकडचं लाईफस्टाईल मॅच करणं, ही एक खूप छान संधी, अनुभव तुम्हाला मिळू शकतो. तर मग आपण बघूया की एन एम एम सीमध्ये नक्की काय काय तपशील आहे त्या सगळ्या गोष्टींचा. सकाळपासून आपण बघत आलोय की सगळीकडे तो एक स्क्रीनशॉट फिरत होता की अशी अशी एवढी एवढी पदं आहेत आणि या या प्रकारचं पे स्केल आहे. आता आपण इन डिटेल किती पोस्ट आहेत त्या बघूया. त्याआधी या पदभरतीमध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल अशा दोन्ही पदांची भरती आहे. टेक्निकल म्हणजे काय तर इंजिनियर्स वगैरे यांसारखी पदं, जस किंवा लेखालिपिक. आता लिपिक आणि लेखालिपिकमध्ये सुद्धा फरक आहे. लेखालिपिक म्हणजे काय तर अशी कॉमर्सची डिग्री असलेली, म्हणजे वाणिज्य शाखेचीच डिग्री असलेले पर्टिक्युलरली जे आहेत ते लेखालिपिक आहेत आणि नॉर्मल लिपिक वेगळे आहेत. सो असे काही टेक्निकल पदं आहेत आणि काही नॉन टेक्निकल पदं आहेत. नॉन टेक्निकल म्हणजे जे कोणत्याही शाखेचे विद्यार्थी देऊ शकतात. टेक्निकल म्हणजे तुम्हाला ती पर्टिक्युलर डिग्री असावी लागेल. काही पदांसाठी त्यांनी पुढे काही वर्षांचा कालावधी दिलाय, जे आपण बघूच ॲडमध्ये की निवड झाल्यानंतर या पर्टिक्युलर कालावधीमध्ये तुम्हाला तो कोर्स कंप्लीट करून एखादं सर्टिफिकेट सबमिट करता येईल की तुम्ही हे कोर्स कंप्लीट केलेला आहे. ओके, सो बेसिकली फॉर्म भरणं उद्यापासून सुरू होत आहे. तर तुम्ही बघू शकता गट क आणि ड मधल्या पदांची ही भरती आहे. ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात होते कधीपासून, सहाशे वीस पदं आहेत उद्यापासूनच अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस पासून फॉर्म भरायची तारीख सुरू होते, ते अकरा मे पर्यंत तुम्ही अर्ज भरू शकताय आणि त्याही नंतर एक दिवस तुम्हाला पेमेंटसाठी वगैरे मिळालेला आहे. आता ही सगळी पदं आहेत. हा स्क्रीनशॉट सकाळपासून तुम्ही बघितलाय सगळीकडेच की पे स्केल सुद्धा चांगला आहे. जर बेसिक एवढं असेल तर you can imagine की फायनल कितीवर जाईल. ओके, सो ओके चलो त्यानंतर पुढे बघा ह्या सगळ्यांचा पोस्ट, हे सगळ्या पोस्ट आहेत, ऑलमोस्ट थर्टी पोस्ट आहेत, तीस पोस्ट आहेत वेगवेगळ्या क आणि ड कॅटेगरीतल्या.
आता परीक्षा शुल्क तुम्हाला माहिती आहे नॉर्मल हजार आणि बाकीच्यांसाठी नऊशे रुपयाचं आहे. आता ह्या सगळ्या पोस्टसाठी ना तुम्हाला रिझर्वेशन दिलं आहे. सो तुम्ही तुमच्या तुमच्या कॅटेगरीनुसार सगळ्या पोस्टचं रिझर्वेशन यात बघू शकता. सो ते रिझर्वेशन आणि शैक्षणिक अर्हता. आता इथे बघा, हे टेक्निकल पोस्टसाठी त्यांनी पर्टिक्युलरली मेन्शन केलं आहे की ह्या या क्षेत्रातलीच डिग्री हवी. अनुभव हवा असेल तर अनुभव सुद्धा त्यांनी सांगितलेला आहे. मराठी भाषेचं ज्ञान ऑलमोस्ट सगळ्या पदांसाठी त्यांनी आवश्यक ठेवलेलं आहे. ठीक आहे. सेम कनिष्ठ अभियंताला आहे बघा, कनिष्ठ अभियंताला पण तुम्हाला म्हणजे त्या त्या शाखेची डिग्री आवश्यक आहे. ओके. त्यानंतर मराठी भाषेचं ज्ञान ह्याला सुद्धा आवश्यक आहे. कनिष्ठ अभियंता आहे. सो हे सगळं बघू शकता तुम्ही. मान्यताप्राप्त विद्यापीठाची डिग्री आहे त्या पर्टिक्युलर विषयातली, मराठी भाषेचं ज्ञान वगैरे वगैरे, आणि पदवी पदविका अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे डिग्री आणि डिप्लोमा हे सुद्धा नीट बघून घ्या. उद्यान अधीक्षक म्हणून एक पोस्ट आहे, ठीक आहे, त्यांना पण मान्यताप्राप्त हॉर्टिकल्चर ज्याला आपण म्हणतो ती डिग्री गरजेची आहे. मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. सहाय्यक माहिती आणि जनसं जनसंपर्क अधिकारी आहे. कोणत्याही विद्यापीठाची शाखा शाखेची कोणत्याही शाखेची पदवी इथे चालेल. ठीक आहे, म्हणजे ही नॉन टेक्निकल पोस्ट आहे जिला सगळे अप्लाय करू शकतात. ठीक आहे. शासनमान्य विषयातली जर्नालिझम अँड मास कम्युनिकेशनची डिप्लोमा आहे तो तुम्हाला लागेल आणि मराठी, इंग्रजी, हिंदी या भाषांचं ज्ञान लागेल लागेल. शिवाय तुम्हाला अनुभवाची गरज आहे. वैद्यकीय समाजसेवक आहे, त्याच्यात पण तुम्हाला समाजशास्त्र शाखेची पदवी आवश्यक आहे. तर डेंटल हायजिनिस्ट आहे, त्याला एच एस सीची पदवी आवश्यक आहे. ठीक आहे. आणि यांच्याकडून घेण्यात आलेली जी परीक्षा असेल या काउन्सिलतर्फे, डेंटल काउन्सिल ऑफ इंडियातर्फे, तर त्या पद्धतीने तुम्हाला परीक्षा उत्तीर्ण असलं पाहिजे. स्टाफ आहे नर्स, ज्यांना आपण मिडवाईफ म्हणत असतो. सो इथे पण तुम्हाला तो जे काही अनुभव लागतोय तो अनुभव लागणार आहे. डायलिसिस तंत्रज्ञ आहे बघा, त्याचं पण सेम आहे. सो ह्या टेक्निकल पोस्ट आहेत बेसिकली. सांख्यिकी सहाय्यक आहे, इकडे पण तुम्हाला अनुभवाची आवश्यकता आहे. सी डी एस तंत्रज्ञ आहे, आहार तंत्रज्ञ आहे, इथे पण तुम्हाला अनुभव आवश्यक आहे. औषध निर्माता अनुभव आवश्यक आहे. आरोग्य सहाय्यक महिला आहे, हा हे हे नीट बघून घ्या, हे फक्त महिलांसाठीच आहे, आरोग्य सहाय्यक महिला.
हा एम पी डब्ल्यूचा जो हे आहे ना तो तुम्हाला किमान दोन वर्षात तुम्ही नंतर उत्तीर्ण झाला तरी चालणार आहे, त्यामुळे ह्या पोस्टवर सुद्धा नीट लक्ष द्या. त्यानंतर बायोमेडिकल इंजिनियर आहे बघा, बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यक आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे. इथे मोस्ट ऑफ ठिकाणी अनुभव आवश्यक सांगितलाय त्यांनी. आता आपल्याला जो गरजेचा आहे तो म्हणजे लिपिक आणि लेखालिपिक. ओके, म्हणजे जे जे कॉमर्सवाले आहेत ते तुम्ही लोक लेखालिपिकसाठी सुद्धा अप्लाय करू शकताय. हे ध्वनी चालक आहे, हे कोणी भरू शकतं ज्याच्याकडे एस एस सीचं सर्टिफिकेट आहे. फक्त तुम्हाला अभ्यासक्रम पूर्ण केलेल्याचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. हां, आता बघा लिपिक आणि टंकलेखक हे आपल्यासाठी महत्त्वाची पोस्ट आहे. लिपिक टंकलेखकसाठी जर तुम्ही बघाल तर साधारण एकशे पस्तीस जागा आहेत टोटल. मग त्या कॅटेगरी वाईज होत आहेत बघा डिवाइड की S C, S T, V J A, N T N T B, C, D आणि मग ते ई डब्ल्यू एस वगैरे वगैरे ते सगळं इथे दिलेलं आहे. सो या पद्धतीने लक्षात ठेवा. तर लिपिक टंकलेखकसाठी एकशे पस्तीस ही मोठी जागा आहे, मोठा नंबर आहे, तुम्ही याचा फायदा घेऊ शकता. इथे त्यांनी क्लिअरली म्हटलंय बघा, कोणत्याही शाखेची पदवी चालेल, मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी चालेल. मराठी टंकलेखनाचे किमान तीस शब्द, म्हणजे ज्याला आपण मराठी थर्टी आणि इंग्लिश फॉर्टी म्हणतो, हे सर्टिफिकेट आवश्यक आहे, मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. सो जो अभ्यास तुम्ही केलाय ना मराठी इंग्लिश जी के आणि मराठी इंग्लिश जी के आणि मॅथ्स रिझनिंग, पण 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 इथे एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची ती अशी की यांनी इथे लिपिक टंकलेखकला ना पर्टिक्युलर विषयातलं ज्ञान म्हणजे मराठी इंग्लिश जी के मॅथ्स हे चार विषय तर आहेतच, सोबत त्यांनी काय केलं माहिती आहे का, तर एक्स्ट्राचा एक असं सिलेबसचा पॉईंट दिलाय की यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत, चाळीस प्रश्न. सो तो जो भाग आहे तो नेमका काय असेल ह्याची आपल्याला माहिती घ्यायला हवी, कारण त्यांनी बेसिकली प्रत्येक पदाचं काम काय असतं हे सुद्धा जाहिरातीमध्ये क्लिअरली एक्सप्लेन केलंय की या पदाचं हे काम आहे, पर्टिक्युलरली त्यांनी लिहूनच दिलंय तुमची कामं काय असणार आहेत, तर ही कामं असणार आहेत, समजतंय. सो लिपिक टंकलेखकचं काम जे आहे ते तुम्हाला बघून घ्यायचंय. आता हा लेखालिपिक आहे, यासाठी तुम्हाला वाणिज्य शाखेची म्हणजे कॉमर्सचीच डिग्री लागणार आहे. सो कॉमर्सच्या स्टुडंटसाठी सुवर्ण संधी आहे. अठ्ठावन्न टक्के पद आहेत, कळतं? सो सॉरी अठ्ठावन्न पद आहेत आणि इथे पण तेच आहे, मराठी थर्टी आणि इंग्लिश फॉर्टीचं सर्टिफिकेट आवश्यक आहे, मराठी भाषेचं ज्ञान आहे. हे पुढे शवविच्छेदन वगैरे वगैरे आहेत, ठीक आहे. पुढे जर बघाल कक्ष सेविका ज्याला आपण म्हणतो ते सगळं, वॉर्ड बॉय. ओके, येस. आता तुम्हाला काय बघायचं तर खाली त्यांनी ना क्लिअरली प्रत्येक पदाचं काम दिलंय, कळतंय की काम काय आहे तुमचं, आणि त्या कामातून त्यांनी असं सांगितलंय. हे बघा, प्रत्येक पद, त्यांची शारीरिक पात्रता, ते ह्याचं फुल फॉर्म आणि तुमची जबाबदारी काय आहे क्लिअरली त्यांनी मेन्शन केलंय हे आहे. ओके, आणि मग शेरा, हा सगळा शेरा असेल, म्हणजे प्रत्येक पदाचं त्यांनी काम, कर्तव्य, जबाबदारी इथे दिलेली आहे. प्रत्येक तुम्ही वाचू शकता आपापल्या लेवलवर की काय कर्तव्य आहेत, जबाबदाऱ्या आहेत. इथे आता तुम्ही लिपिक टंकलेखकची बघा की तुमचं काम काय असेल तर महापालिकेच्या विभाग कार्यालयांमध्ये टंकलेखन करणे, टिप्पणी पत्र मसुदा तयार करणे, नस्ती तयार करणे वगैरे वगैरे, हे जे ऑफिसचं काम आहे, मग ते पॉवर पॉईंटवर असेल, एक्सेलवर असेल, ई ऑफिसवर असेल, याचं प्रेझेंटेशन करणे, जे काही तुमचे डॉक्युमेंट्स आहेत ते व्यवस्थित ठेवणे आणि हे सगळं काम तुम्हाला करायचं आहे. सो बेसिकली शेरा काय असेल तर उमेदवार योग्य ती सॉफ्टवेअर, साधने, उपकरणे यांच्या सहाय्यासह ग्राह्य धरण्यात येईल. लेखालिपिकला बघा, लेखा कामकाजाशी रिलेटेड म्हणजे अकाउंटशी रिलेटेड जी काही कामं असतील ती तुम्हाला इथे करायची आहेत. सो प्रत्येकाची कामं त्यांनी इथे दिलेली आहेत. पुढे जाऊन त्यांनी हे पण मेन्शन केलंय की तुमचा पेपर पॅटर्न काय असणार आहे. प्रत्येक पोस्टचा पेपर पॅटर्न त्यांनी दिलाय. पेपर पॅटर्न म्हणजे काय, तर त्यांनी सांगितलंय लिपिक टंकलेखनसाठी तुमचं Marathi, English, G K, maths हे चार विषय तर असतीलच, पण सोबतच हे बघा प्रत्येक विषयात तर त्यांनी म्हटलंय संबंधित विषय, संबंधित विषय, संबंधित विषयावर त्यांनी टाकलंय. म्हणजे पहिले चार टॉपिक कॉमन आहेत, मान्य आहे, आणि शेवटला त्यांनी संबंधित विषय टाकलाय सगळीकडे. इथे बघा, इथे पत्रकारिता हा विषय आहे, इकडे संबंधित विषय म्हणजे उद्यान आहे, सगळीकडे संबंधित विषय आहे सगळीकडे. तसाच तो संबंधित विषय तुम्हाला लिपिक टंकलेखकला सुद्धा बघायला मिळतोय, कळतंय का? लिपिक टंकलेखकला सुद्धा तुम्हाला तो विषय बघायला मिळेल. इथे बघा, इथे लिप लेखालिपिकला सुद्धा संबंधित विषयाचं ज्ञान आहे. इथे पण बघा संबंधित विषयाचं ना ज्ञान आहे. पंधरा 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 सिक्स्टी प्लस फॉर्टी असे शंभर प्रश्न आहेत लिपिक आणि टंकलेखकसाठी, कळतंय? सो अशा पद्धतीने आपण काय काय बघितलं आहे ॲडव्हर्टाईजमध्ये, किती किती पोस्ट आहेत, कुठल्या कुठल्या कॅटेगरीला आहेत, तुमची शैक्षणिक अर्हता काय आहे आणि तुमचा पेपर पॅटर्न कसा असणार आहे. सो हा जो विषय आहे ना यासाठी तुम्हाला गायडन्सची गरज असणार आहे. म्हणजे Marathi, English, G K, maths सध्या तर आपल्या सगळ्या सरळसेवा सुरू आहेत, आपल्या edumall प्लॅटफॉर्मवर आपल्या बॅचेस सुरू आहेत.
ज्यामध्ये आपण हे सगळे विषय करून घेतोच आहोत. आता आपण टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही गोष्टीसाठी एकदम स्ट्रॉंगली उतरतोय, ज्यामध्ये आपण म्हणजे मेकॅनिकल असेल किंवा इतर इंजिनिअरिंग सब्जेक्ट्स असेल, ज्यासाठी आपल्या फॅकल्टीने ऑलरेडी काम सुरू केलेलं आहे, कळतंय? सो त्या सगळ्या गोष्टी आणि नॉन टेक्निकल विषय जसे की हा संबंधित विषय जो आपण म्हणतो मग तो एक्झॅक्टली काय असेल यासाठी सुद्धा आपण काम सुरू केलेलं आहे. आणि ह्या ही जी बॅच आहे ती आपल्या edumall प्लॅटफॉर्मवर एकदम माफक दरात अवेलेबल असेल. जसं तुम्हाला माहिती आहे, आपली लेखा कोशागारे असेल किंवा बाकी सगळ्या बॅचेससुद्धा आपण एकदम खूपच माफक दरात अवेलेबल करून दिल्यात. टेस्ट सिरीज आपण फ्री ठेवलेली आहे, म्हणजे तुम्ही आपला ॲप डाउनलोड करा, edumall ॲप, ज्यावर तुम्हाला खूप सारा कंटेंट फ्री ऑफ कॉस्टसुद्धा मिळेल. टेस्ट सिरीज फ्री मिळतील, T C S I B P S पॅटर्ननुसार आपण फॉर्म केलेला, त्या तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ओके, सो ही जी संधी आहे खरंच खूप मोठी संधी आहे, बिलकुल सोडू नका, कारण ह्या फ्लोमध्ये तुम्ही राहणं गरजेचं आहे. ह्याच्यानंतर पुढे खूप मोठी जाहिरात येण्याची शक्यता आहे ठाणे महानगरपालिकेची आणि इतरही महानगरपालिकांनी आपला जो काही स्ट्रक्चर आहे तो पुढे पाठवलेला आहे आणि जसं जसं सगळीकडून ॲक्सेप्टन्स मिळत जाईल त्या गोष्टीला तशा ॲड पडत जाणार आहेत, कळत आहे? So you should be prepared for that. आणि सगळे विषय एकदम स्ट्रॉंग करून ठेवा. ये साल तो पोस्ट पक्का बनती है, ठीक आहे. सो आलेल्या संधीचा नक्कीच फायदा घ्या. ठीक आहे, चलो, thank you.